मलकापूर येथे इंडियन एक्सलन्स अवॉर्ड दोन हजार पंचवीस प्रदान. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंतीनिमित्त मलकापूर येथे इंडियन एक्सलन्स अवॉर्ड दोन हजार पंचवीस मोठ्या उत्साहात प्रदान करण्यात आले. या सोहळ्यात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या विविध क्षेत्रातील दोनशे साठ कर्तृत्ववान व्यक्तिमत्वांचा गौरव करण्यात आला. अहिल्याराज मंडळ मलकापूर आणि हिंदी मराठी पत्रकार संघाने पुण्यश्लोक अहिल्यादेवी जयंती आणि दैनिक अहिल्याराज वर्धापन दिनानिमित्त या पुरस्कारांचे आयोजन केले होते. समाजातील विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याला प्रोत्साहन देण्यासाठी आणि कलागुणांना वाव देण्यासाठी कार्यक्रमाची संकल्पना मांडण्यात आली होती. ऑनलाईन मागविण्यात आलेल्या सातशे प्रस्तावांमधून निवड करून दोनशे साठ मान्यवरांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी पिंपळनेर येथील ज्येष्ठ पत्रकार सुभाष जगताप यांना पत्रकारितेतील उल्लेखनीय कार्यासाठी सन्मानित करण्यात आले, तर छत्रपती इंग्लिश मीडियमचे चेअरमन संभाजीराव अहिरराव यांना सामाजिक क्षेत्रातील योगदानाबद्दल पुरस्कार देण्यात आला.
अहिल्याबाई होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त मला जो मलकापूर येथे सामाजिक व शैक्षणिक कामाबद्दल जो पुरस्कार देण्यात आला, त्याबद्दल मी या संस्थेचं ऋणी आहे. खरं म्हणजे आम्ही पहिल्यापासूनच सामाजिक, त्याचबरोबर शैक्षणिक क्षेत्रामध्ये एकनिष्ठेने काम करत राहतो. कुठलंही काम करत असताना पुरस्काराची अपेक्षा ठेवून आम्ही काम करत नाही, परंतु कामाची दखल घेऊन या संस्थेने आम्हाला पुरस्काराचे योग्य समजलं म्हणून प्रथमतः त्यांचा खूप खूप ऋणी आहे. आणि पुरस्कार मिळाला म्हणून काम थांबत नसतं, तर पुरस्कार मिळाल्यानंतर काम हे वाढत असतं, हे आपल्या जबाबदाऱ्या वाढतात. म्हणून याही पुढे जास्तीत जास्त सामाजिक क्षेत्रामध्ये किंवा शैक्षणिक क्षेत्रामध्ये चांगलं काम कसं करता येईल याच्यासाठी आमचे प्रयत्न राहतील. जय जय महाराष्ट्र.
आज अ, अहिल्याबाई पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या तीनशे सत तीनशेव्या ज त्रिशताब्दी वर्षाच्या निमित्त अ, दैनिक अहिल्याराज वर्धापन दिनानिमित्त इंडियन एक्सलन्स अवॉर्ड यांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये विविध क्षेत्रातील जे महिला, पत्रकार, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय यांचा सर्वांचा इथं आपण सत्कार केलेला आहे. तसेच विद्यार्थी, अंगणवाडी सेविका वगैरे यांचा इथं सत्कार झालेला आहे व इथं विविध स्तरातून अ, आपले प्रतिनिधी अ, इथं हजर होते. पूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं इथं अ, सर्व प्रतिनिधी हजर होते. आज दैनिक अ, अहिल्याराज याचा चौथा वर्धापन दिवस इथं संपन्न झाला आहे व.
आम्ही लावलेला एक व- वृक्ष, अ, आम्ही प- रो- रोवलेली एक बी आज वटवृक्ष झालेले आहेत. कोरोना काळात या वृत्तपत्राची सुरुवात झाली होती, परंतु हळूहळू आज त्याचा वटवृक्ष होताना मला इथं आनंद होत आहे. या यशाचे श्रेय मी माझ्या आईवडील तसेच माझे गुरुवर्य आमचे दादासाहेब करणसिंगजी, मा प्राध्यापक थाटे मामा, हिवराळे, मयूर लड्डा यांना देत आहे. धन्यवाद.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कृषी उत्पन्न बाजार समिती मलकापूरचे सभापती संजूभाऊ काजळे होते, तर हिंदी मराठी पत्रकार संघाच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा धनश्रीताई काटीकर पाटील यांच्या हस्ते उद्घाटन झाले. या प्रसंगी मुंबई मंत्रालयातील सहा माहिती आयुक्त निलेश तायडे, मलकापूर ग्रामीणचे ठाणेदार संदीप काळे, समतेचे निळे वादळचे संस्थापक भाई अशांत वानखेडे, राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष प्रसादभाऊ जाधव, उद्योजक बाळासाहेब दामोदर, व्ही बी कोलते इंजिनिअरिंग कॉलेजचे प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर अनिल खर्चे आणि ज्येष्ठ पत्रकार फारुख शेख यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर आणि प्रथम महिला संपादक तानुबाई बिर्जे यांच्या प्रतिमा पूजनाने झाली. पत्रकारिता, शिक्षण, सामाजिक, राजकीय, कला, वैद्यकीय, वकील आणि उद्योजक यासारख्या अनेक क्षेत्रातील व्यक्तींना इंडियन एक्सलन्स अवॉर्ड देऊन गौरविण्यात आले. या सोहळ्यात देशातील अतुलनीय सेवा देणाऱ्या माजी सैनिकांचाही स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. तसेच अंगणवाडी शिक्षिका आणि आशा सेविका भगिनींचाही सन्मान करण्यात आला. पिंपळनेर येथून पत्रकार भिलाजी जिरे, पत्रकार चंद्रकांत घरटे, पत्रकार अनिल बोराडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. पत्रकार सुभाष जगताप यांनी अहिल्याराज मंडळाचे आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रवींद्र गणगे यांनी केले, तर श्रीकृष्ण तायडे यांनी आभार प्रदर्शन केले. ब्युरो रिपोर्ट धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त दैनिक अहिल्याराज पत्रकार यांच्यातर्फे हा भव्य दिव्य कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून विविध क्षेत्रातील मान्यवर यांचा स- या ठिकाणी सत्कार झालेला आहे आणि मलकापूरसारख्या तालुकास्तरीय ग्रामीण भागामध्ये एवढ्या मोठ्या स्तरावर कार्यक्रम आयोजित करणं व लोकांना गुणगौरव करून त्यांची प्रशंसा करणं हे पहिल्यांदाच होत आहे आणि एवढा भव्य दिव्य कार्यक्रम झाला, लोकांनी चांगल्या प्रमाणात हजेरी झाली लावलेली आहे आणि त्यांच्या कलागुणांचा, त्यांच्या कामाचं कौतुक या ठिकाणी होणं आवश्यक आहे. असे समाजामध्ये कर्तव्य करणारे लोक असतील त्यांची वाहवा झालीच पाहिजे आणि एवढा भव्य दिव्य कार्यक्रम आयोजित करणं ही काय फार सोपी गोष्ट नाही, परंतु दैनिक अहिल्याराजच्या पत्रकार धनश्रीताई काटेकर व त्यांच्या टीमने हा घडवून आणला. मी त्यांनाही शुभेच्छा देतो आणि भावी वाटचालीसाठी सर्वांना माझ्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद.